नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला दाखवणार आहे Paneer Fried Rice. त्यासाठी बघा हा जे बासमती तांदूळ मी हा शिजवून घेतलेला आहे आणि हा कसा शिजवला आहे तुम्हाला सांगते. 1 कप जर तुम्ही तांदूळ जर घेतले का नाही तर एक टोपभर पाणी घ्यायचं, कमीत कमी 1.5 लिटर तरी पाणी असावं. त्या पाण्यामध्ये काय करायचं, जे तुम्हाला गरम मसाले तुमच्याकडे जे आहेत ते टाकायचे त्याच्यामध्ये. जसं की मी आता 2 तेजपान टाकले होते, 4 लवंगा टाकल्या होत्या, एवढा तुकडा दालचिनीचा टाकला होता, एक साधी विलायची, मसाला विलायची, मिरं असं टाकलं होतं. जर तुम्हाला त्यात आवडत असेल तर तुम्ही टाका. हाच भात तुम्ही बिर्याणीला पण वापरू शकता. आणि पाणी उकळून द्यायचं. पाणी उकळायला लागलं की नाही की त्याच्यामध्ये अर्धा लिंबाचा रस टाकायचा. आणि जर अर्धा लिंबाचा रस जर नसेल टाकायचा तुम्हाला तर 1 चमचा विनेगर टाकायचं. त्यामुळे काय होतं, एकदम पांढरा शुभ्र एकदम असा मस्त असा होतो बघा अशा पद्धतीत. आणि किती शिजवून घ्यायचा माहिती आहे का, 70% शिजवून घ्यायचा. आणि शिजल्यानंतर काय करायचं, असं गाळणीमध्ये गाळून घ्यायचं, म्हणजे पाणी खाली राहील आणि तांदूळ आपले वरती राहतील. आणि चांगला पसरून घ्यायचा. जर तुम्ही असं एकाच जागी जर ठेवला तर मग तो जास्त असा शिजला जातो आणि मग तो शिजल्यानंतर मग आपल्याला कोणती पण वस्तू जेव्हा बनवतो का नाही आपण तर व्यवस्थित बनत नाही. तर बघा एकदम पांढरा शुभ्र मोकळा मोकळा असा झालेला आहे. तुम्हाला जर म्हणजे कसा बनवला हे जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंट करा, ते पण मी तुम्हाला दाखवेन की कसा बनवायचा असतो ते. तवा ठेवलाय बघा लोखंडाचा गरम करत, त्याच्यामध्ये मी थोडंसं तेल टाकून घेणार आहे. तेल चांगलं गरम होऊन देऊया. तेल बघा चांगलं कडक गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये मी टाकणार आहे थोडासा बटर एवढा, आणि बटर वितळून घेऊया. बटर बघा वितळलेला आहे, त्याच्यामध्ये मी हे पनीर टाकून घेणार आहे. पनीर घेतलेलं आहे मी 200 ग्रॅम आणि आपलं हे घरी बनवलेलं पनीर आहे बरं का, विकतचं पनीर नाही आहे. पनीर कसं बनवायचं त्याच्या पण रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत. गॅस आहे मीडियम, मोठ्या बर्नेलचा असल्यामुळे मी तुम्हाला सांगत असते. 2 मिनटं याला चांगला आपण भाजून घेऊया. मस्त असं बघा मी हे भाजून घेतलेलं आहे. आता याला मी एका साईडला काढून घेते. कढईमध्ये बनवणार आहे तर त्यासाठी बघा कढई ठेवलेली आहे गरम करायला, त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊया. तेल टाकायचे आपल्याला अर्धी पळी आणि गरम होऊन देऊया. तेल चांगलं बघा गरम झालेलं आहे, त्यात टाकणार आहे बघा एवढा बटर. आणि बटर आपण काय करूया, चांगला वितळून घेऊया. बटर बघा वितळलेला आहे. एक मीडियम आकाराचा कांदा बघा असा जास्त बारीक पण नाही जास्त मोठा पण नाही, अशा पद्धतीत भाजून घेतलेला आहे. गॅस आहे मीडियमच. कांदा आपल्याला हलकासा भाजून घ्यायचा, जास्त भाजायचा नाहीये. फास्ट गॅसवर जरी तुम्ही हे केलं तरी पण चालू शकते. हा मोठा बर्नेलचा असल्यामुळे मी मीडियम गॅस असं सांगत आहे. कांदा बघा हलकासा भाजलेला आहे, जास्त काय भाजलेला नाहीये. त्याच्यामध्ये टाकायचे आपल्याला आलं, लसूण आणि हिरवी मिरची अशी मी कुटून घेतलेली आहे. मोठी मोठी बारीक कापून जरी घेतली तरी पण चालू शकते, पण ह्याला मोठी मोठीच टाकायची. 7 पाकळ्या लसणाच्या आहेत, एकच हिरवी मिरची आणि अर्धा इंच आलं असं टाकलेलं आहे. आता ह्याला काय करते, एक 2 ते 3 मिनटं आपण चांगलं मीडियम गॅसवर परतून घेऊया. 2 मिनटं बघा मी चांगलं परतून घेतलेलं आहे. आपल्याला काय यातला कांदा हे सगळं लाल भडक असं करायचं नाही, याचा कच्चापणा गेला पाहिजे. त्यात टाकणार आहे फरसबी, गाजर आणि शिमला मिरची. 2 फरसबी आहेत त्या, एक छोट्या आकाराचं गाजर आहे आणि एक छोट्या आकाराची शिमला मिरची आहे. तुम्हाला जे आवडेल त्या भाज्या तुम्ही टाकू शकता. आता ह्या पण आपल्याला मीडियम गॅसवर किंवा फास्ट गॅसवर एक 2 ते 3 मिनटं चांगलं परतून घ्यायचं. 2 ते 3 मिनटं बघा मी चांगलं मीडियम गॅसवर परतून घेतलेलं. असं थोड्या थोड्या वेळानं असं हलवत राहायचं. मस्त असं शिजले पण जातात आणि खाताना जर आपल्या दाताखाली ना एकदम असे थोडेसे क्रंची लागतात, म्हणजे थोडेसे कुरकुरेपणा येतो. शिजतात हे अशा पद्धतीनं. आणि हा कसा केला फ्राईड राईस जरा मला तुम्ही कमेंट करून सांगा की मला जमला आहे का, व्यवस्थित झाला आहे का, की तुम्ही काय वेगळं करताय का. गॅस आता मी थोडासा बारीक करते कारण मोठ्या बर्नेलचा होता आणि मीडियम गॅस आहे हा. बारीक करून आपण त्याच्यामध्ये बाकीचं साहित्य टाकून घेऊया. ह्यात टाकूया आपण हे पनीर जे भाजून घेतलं होतं बघा, चांगलं भाजलं गेलेलं आहे. बारीकच गॅस आहे, थोडासा मी गॅस बारीक केला होता. ह्यात टाकायचे 1 चमचा सोया सॉस, 1 चमचा चिली सॉस आणि 1 चमचा विनेगर. आता हे गॅस मिडियम करते आणि हे जरा परतून घेते. मीडियम गॅसवर बघा मस्त असं मी परतून घेतलेलं आहे. त्यात टाकायचे अर्धा चमचा मिरी पावडर आणि भाताला पण शिजवताना मी मीठ टाकलं होतं, चवीप्रमाणे टाकायचं मीठ. बटरला पण मीठ असतं, लक्षात ठेवा, जास्त वगैरे व्हायला नको, चव बघूनच मग परत मीठ टाका. हलवून घेते. आता ह्याच्यामध्ये हा भात टाकून घेऊया. 1 कपाचा आहे बघा हा. ह्यातला जो गरम मसाला आहे ना, जेवढा आहे तेवढा काढून घ्यायचा आपला. आणि आता हे बारीक गॅसवर करायचं नाही, आपल्याला फास्ट गॅसवरच हलक्या हातानंच आपल्याला असं मिक्स करायचं आहे. हलक्या हातानं बघा मस्त असा मी परतून घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये टाकायचं आपल्याला थोडीशी कांद्याची पात, जरा थोडीशी मोठी मोठी कापून घेतलेली आहे मी. आणि ह्याच्यामध्ये टाकणार आहे परत थोडासा मी बटर, हे बघा असं. आणि आता मी चांगलं मिक्स करून घेते. बटर टाकल्यानंतर पण बघा मस्त असा बघा मिक्स करून घेतलेला आहे. बघा आपला तांदूळ जे भात जे होता शिजलेला अख्खाच्या अख्खा आहे बघा, आणि मस्त असा फ्राईड राईस झालेला आहे. तुम्ही कसा करता ते पण मला कमेंट करून सांगा. ही रेसिपी मला जमली का ती पण कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.